अवघ्या काही तासांची फक्त प्रतीक्षा आणि त्यानंतर चालू होणार एक संघर्ष. त्यानंतर पाहायला मिळणार चुरशीचे सामने आणि सगळ्यांच्याच तोंडात मुखात असणार की champions trophy 2025चा किताब कोण जिंकणार. कारण यावर्षीचा हा champions trophy या स्पर्धेसाठी जवळपास 8 संघ याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रत्येकच संघाने दावा केलेला आहे की यावर्षीची champions trophy ही आमच्या नावावरती होणार. पण खरंच ज्यांनी ज्यांनी दावा केलाय त्या दाव्यामध्ये किती तथ्य आहे, प्रत्येक संघाची तयारी कशा पद्धतीची आहे, प्रत्येक संघामध्ये काय दुवे आहेत आणि काय बलस्थान आहेत, ज्या दिवशी ज्या संघाची मॅच असेल त्या दिवशी कोणता संघ भारी पडणार याच्यावरतीच ठरणार की 2025च्या चॅम्पियन्स ट्रॉफीचा किताबाचा मानकरी कोण ठरणार आहे. परंतु याचं उत्तर आपल्याला 9 मार्चला मिळणार आहे. प्रत्येक दिवशी मॅचचा थरार रंगत आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि प्रत्येक मॅच वरती विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत क्रिकेटचे अनालिसिस्ट स्वप्नील कदम आपल्यासोबत आहेत आणि आपण स्वप्नील बरोबर याच चॅम्पियन्स ट्रॉफीच्या विविध गोष्टी समजून घेण्याचा TV next मराठीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. चला आज आपण सुरुवात करूया चॅम्पियन्स ट्रॉफीचा इतिहास आणि या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये कोणकोणते संघ सहभागी आहेत. स्वप्नील आपल्यासोबत आहे. स्वप्नील,
Hi sir.
कशा पद्धतीचं 2025 ची ही जी champions trophy आहे त्याला मिनी वर्ल्ड कप म्हटलं जातं, काय कारण आहे?
Champion trophy सगळ्यांना माहिती आहे, मिनी वर्ल्ड कपच आहे. कारण जे पॉइंट टेबलमधले 8 टीम्स आहेत त्या 8 टीम्सच फक्त खेळत असतात. त्यामुळे 8 टीम असल्यामुळे चांगली तगडी टुर्नामेंट होते. आणि सगळ्यांनाच माहिती आहे, लास्ट इयर आपण बघितलेलं आहे की आपला थोडक्यात चान्स चुकलेला आहे, त्याचा बदला या चॅम्पियन ट्रॉफीला आपल्याला घ्यायचा आहे.
आणि यावेळेसचा बदला म्हटलं तर एक नाही कसा योग जुळून आलाय बघ की मागच्या वेळेस एक नाही इंग्लंडमध्ये अंतिम सामना झाला होता भारत आणि पाकिस्तान आणि दुर्दैवानं पाकिस्ताननं आपल्यावरती मात केली होती. यावेळेस पाकिस्तानकडं यजमान पद आहे आणि त्यांच्या नाकावर टिचून भारत ही ICC trophy जिंकून निश्चित आणेल असा सगळ्यांचाच अंदाज आहे.
नक्कीच असणार आहे, कारण मी तर म्हणेन की त्यांना आपण लीग स्टेजमध्येच आउट करून टाकू आणि तो बदला पूर्ण करू.
<laughs>
तयारी सगळ्यांची चांगली झालेलीच आहे. निश्चित आपण टुर्नामेंट दुबईमध्ये जिंकू ती.
येस, कारण यावेळीच्या ज्या मॅचेस आहेत त्या म्हणजे हायब्रिड कॉम्बिनेशनच्या माध्यमातून होत आहेत की काही मॅचेस या पाकिस्तानमध्ये असणार आहेत आणि काही मॅचेस हे UAE मध्ये असणार आहेत आणि भारताच्या सगळ्या मॅचेस ह्या UAE मध्ये खेळवल्या जाणार आहेत. महत्वाची गोष्ट स्वप्नील याबाबत की 8 संघ आहेत आणि पहिले 8 संघ आपल्याला जे दिसत आहेत त्या 8 संघामध्ये एकेकाळी वर्ल्ड कप मध्ये दबदबा असलेली वेस्ट इंडिज दिसत नाहीये, त्याच पद्धतीनं आपल्याला झिम्बाब्वे दिसत नाही आणि बाकीच्या काही टीम्स आहेत त्या दिसत नाही, श्रीलंका एक दिसत नाही.
श्रीलंका.
कसं बघतोस या सगळ्या गोष्टींकडे?
नक्कीच डिसअपॉइंट आहे, कारण वेस्ट इंडिज, श्रीलंकेसारखी टीम वर्ल्ड कप जिंकून या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये नाही आहेत. त्यांना कुठेतरी क्रिकेटमध्ये एक चांगली कामगिरी करावी लागेल आणि पहिल्या 8 मध्ये यायला पाहिजेत. बांगलादेश आणि अफगाणिस्ताननं जसं क्रिकेट खेळलेलं आहे काही वर्षात, त्यामुळे ते champion trophy खेळतायत सातत्यानं असं म्हणेन मी.
आपल्याला एक ना या चॅम्पियन्स ट्रॉफीकडे बघत असताना प्रत्येक संघ वाईज आपल्याला काही गोष्टींचा विचार करावा लागेल, त्याच्याकडे आपण येणार आहोत. परंतु पाकिस्तानमध्ये मॅचेस आहेत आणि UAE मध्ये मॅचेस आहेत, म्हणजे आशियाच्या उपखंडामध्ये या मॅचेस आहेत. हवामानाचा, वातावरणाचा कसा परिणाम या मॅचेस वरती राहील?
थोडं गरमी आपल्याला जाणवेल असं म्हणेन मी आणि आपल्याला स्पिन बघायला मिळणार आहे. निश्चित मिळेल असं मला वाटतंय, कारण भारतीय उपखंडात म्हणण्यापेक्षा आशियाई उपखंडात आपल्या मॅचेस होत आहेत, त्यामुळं निश्चितच स्पिन थोडा आपल्याला बघायला मिळेल.
स्पिन बघायला बरोबर.
आणि पाकिस्तानचा जर आपण विचार केला तर थोडंसं सीमिंग ट्रॅक आपल्याला तिथं बघायला मिळणार, कारण पाकिस्तानचा इतिहास आहे की फास्ट बॉलिंगला थोडे तिथले पिचेस मदत करतात.
अच्छा, त्याच्यामुळं पाकिस्तानमध्ये खेळल्या जाणाऱ्या मॅचेस याच्याकडे आपल्याला जे फास्ट बॉलर्स आहेत त्यांच्या कामगिरीकडे लक्ष द्यावे लागेल आणि UAE आणि पर्यायानं काही पाकिस्तानचे स्टेडियम्स आहेत त्या ठिकाणी फिरकी गोलंदाज कशी काम करते हे बघावं लागेल.
पाकिस्तानात जर मी म्हणेन तर पाकिस्तानात रावळपिंडी आणि कराचीला थोडीशी आपल्याला फास्ट बॉलिंग चांगली बघायला मिळेल.
अच्छा, रावळपिंडी आणि कराचीमध्ये.
कराचीमध्ये.
या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये जर तुझ्या दृष्टिकोनातून फेवरेट कोणती टीम असेल तर ती कोणती असेल?
निश्चित मी पहिल्या 4 टीम माझ्या एक असतील सेमीफायनलच्या तर पहिला भारतच असणार आहे. भारतानंतर मी साऊथ आफ्रिकेकडे जाईन. त्या ज्या पद्धतीनं त्यांनी वन डे क्रिकेट खेळत आलेत, खरोखर चांगलं क्रिकेट खेळत आलेत. त्यानंतर मी ऑस्ट्रेलिया आणि होम टीमला मी थोडंसं इथं सपोर्ट करेन पाकिस्तानला, आणि घरच्या मैदानावरती खेळतात, त्यामुळे थोडंसं एक ऍडव्हान्टेज त्यांना कुठे तर होम टीमचं मिळणार आहे.
आता तू होम टीमचं सांगितलंस, पाकिस्तान यावेळेस होम टीम त्यांच्याकडे यजमान पद आहे, पण होम टीमवरती कारण तू टूरच्या माध्यमातून वेगळ्या ठिकाणी जात असतोस, एक टीम ज्यावेळेस आपल्या मैदानावरती खेळत असते त्यावेळेस खेळाडूंची मानसिकता काय असते हे सगळं तू जवळून बघितलेलं आहेस. तर यावेळेस पाकिस्तान आपल्या होम टीमवर म्हणजे होम ग्राउंडवरती खेळत असताना पाकिस्तानला खरंच तो दबाव झेलावा लागेल की प्रेक्षकांचा सपोर्ट मिळाल्यानंतर पाकिस्तान सुसाट सुटेल?
दबाव थोडा असणार आहे, कारण सर बरेच वर्षानंतर एक मोठी टुर्नामेंट पाकिस्तानमध्ये होते.
बरोबर.
त्या मोठ्या टुर्नामेंटला त्यांनी एक ऍडव्हान्टेज प्रेक्षकांचं मिळेल आणि ते चांगला परफॉर्म करतील.
दबावाच्याच बाबतीमध्ये एक म्हणजे नकळत मनामध्ये एक प्रश्न येतो आणि तो म्हणजे असा की पाकिस्तानमध्ये जे संघ खेळणार आहेत, विशेषतः न्यूझीलंड, त्याच पद्धतीने ऑस्ट्रेलिया वगैरे, कारण काही दिवसापूर्वी पाकिस्तानवरती म्हणजे सामने खेळण्यासाठी जी बंदी आणली होती त्याच्या मागचं कारण होतं कारण श्रीलंका एकदा त्या ठिकाणी होती आणि त्यावेळेस दहशतवादी हल्ला झाला होता आणि त्यानंतर ICCनं पाकिस्तानमध्ये क्रिकेट खेळण्यावरती एक प्रकारे बंदीच घातलेली होती. आता अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा हे सगळे संघ त्या ठिकाणी जात आहेत, कसं बघतोस या सगळ्या गोष्टींकडे?
सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, कारण सुरक्षा खूप खेळाडूंची महत्वाची असणार आहे. जर पाकिस्तानला इकॉनॉमीमध्ये आणि पाकिस्तानमध्ये जर क्रिकेट जिवंत ठेवायचं असेल तर ही champion trophy त्यांना मोठ्या प्रमाणात सक्सेसफुल करावी करून दाखवायला लागणार आहे. सुरक्षेकडून त्यांना कोणत्याही प्रकारची हलगर्जी करून चालणार नाही, अन्यथा पाकिस्तानमध्ये पुन्हा आपल्याला इंटरनॅशनल क्रिकेट कधीच बघायला मिळणार नाही.
त्याच्यामुळे सगळ्यांचंच लक्ष म्हणजे आयसीसीचं सुद्धा लक्ष असणार आहे, सगळ्या क्रिकेट विश्वासाचं लक्ष असणार आहे. तू म्हणतोस त्या पद्धतीनं अगदी बरोबर आहे.
नक्कीच.
हे जरी खेळ जरी या ठिकाणी दिसत असले तरी याच्या मागचं अर्थकारण हे खूप मोठं आहे, कारण एखाद्या मॅच मधून करोडो रुपयाची कमाई होऊ शकते आणि त्याचा नकळत परिणाम हा त्या ठिकाणच्या असणाऱ्या आर्थिक व्यवस्थेवरती सुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे तू म्हणतोस त्या पद्धतीनं अगदी बरोबर आहे की जर पाकिस्तानने या स्पर्धा जर सक्सेस करून दाखवल्या तर क्रिकेट ही पाकिस्तानमध्ये जिवंत राहील आणि काही प्रमाणात त्या ठिकाणच्या अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळेल. परंतु आता अर्थव्यवस्थेपासून आपण डायरेक्ट आपल्या टीम्सकडे येऊया. ज्या पद्धतीने तू सांगितलं की सगळ्यांचाच, माझाही फेवरेट हा भारतच आहे आणि आमची इच्छा आहे की मागच्या चॅम्पियन्स ट्रॉफीचा जो बदला आहे तो भारताने घ्यावा. पण भारताचं कॉम्बिनेशन कसं आहे, कशा पद्धतीने बघतो तू यावेळेस?
भारताकडे नेहमीच आपण बघत आलो की तगडी बॅटिंग लाईनअप आहे. रोहित शर्मा, विराट कोहली दोघं पण सध्या इंग्लंड विरुद्ध थोड्या रन्स केलेले आहेत. श्रेयस अय्यर चांगल्या फॉर्ममध्ये, शुभमन गिल चांगल्या फॉर्ममध्ये, हार्दिक पांड्यानं पण चांगलं करून दाखवले. त्यामुळे हे आपल्या बॅटिंग लाईनअपला मोठ्या रन करणं महत्वाचं आहे, कारण बॉलिंग साईड वरती थोडंसं मी डिसअपॉइंटिंग आहे, कारण बुमरा नाहीये आपल्याकडे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे फास्ट बॉलिंग तेवढी मला म्हणावी तशी आपली जाणवत नाही. शमीवरती खूप प्रेशर असणार आहे.
पण शमी पण बऱ्याच दिवसांना.
एक्सपिरियन्स बॉलर आहे, बऱ्याच दिवसांना येतोय शमी पण एक्सपिरियन्स बॉलर आहे, त्याला टीम लीड करावी लागणार आहे बॉलिंगला.
बरोबर. हम्म.
हर्षित राणा नवीन आहे. आपण 5 स्पिनर घेऊन आलोय.
हम्म. हम्म.
थोडस त्यावरती माझं लक्ष असेल की 5 स्पिनर मध्ये आपण किती स्पिनर खेळवतोय, कारण ऑलराऊंडर आपल्याकडे खूप आहेत.
हम्म. अच्छा. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे विराट आणि रोहित शर्मा यांच्या फॉर्मकडे कसं बघतो तू?
अत्यंत महत्वाचं आहे, कारण शुभमन गिलनं तर चांगलं करून दाखवलं इंग्लंड सिरीजला. विराट कोहलीला पुन्हा फॉर्म मध्ये यायला पाहिजे, कारण आयसीसीचा इव्हेंट आहे. रोहित शर्माला पण फॉर्म मध्ये यायला पाहिजे, कारण दोघांची मला वाटते की शेवटची ICC champion trophy असेल.
असू शकते.
त्यामुळे दोघांना पण वाटेल की ही champion trophy आपण जिंकून एक सन्मानानं रिटायर व्हावं.
अच्छा. याच्यानंतर दुसरी तू फेवरेट टीम बोलली ती म्हणजे दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकेचं कॉम्बिनेशन कसं बघतो तू?
दक्षिण आफ्रिकेकडे आपण बघितलं की त्यांची पण बॅटिंग लाईनअप चांगली आहे. Temba Bavuma, Aiden Markram, Heinrich Klaasen चांगले फलंदाज आहेत. डेव्हिड मिलरला थोडंसं मधल्या फळीत चांगलं खेळावं लागेल. ऑर्निक नॉर्खिया नसल्यामुळे त्यांची पण थोडीशी फास्ट बॉलिंग कुठं तर कमी होते आणि नेहमीच त्यांचं की चोकरचा टॅग पुसावा लागेल, कारण पुन्हा एकदा ICC trophy आहे.
बरोबर.
आपण ICC मध्ये त्यांचं बघितलेलं आहे की ऐन क्षणी ते थोडेसे ढेपाळे जातात, कारण वर्ल्ड कप फायनलला आपण बघितलेलं आहे की तोंडचा घास त्यांचा आपण काढून घेतलेला आहे.
मुख्य चर्चा. बरोबर.
त्यामुळे थोडंसं त्यांना पुन्हा एकदा ICC मध्ये चांगलं करावं लागेल.
बरोबर.
कगिसो रवाडावरती खूप मोठी जबाबदारी असणार आहे फास्ट बॉलिंगची.
केशव महाराज.
केशव महाराज स्पिन अटॅक मध्ये आपण बघतोय, कारण आपण बोललो की जसं आशियाई खंडात मॅचेस होत आहेत, थोडंसं स्पिन बघायला मिळणार. केशव महाराज बरोबर शमशीवरती थोडीशी जास्त जबाबदारी पण येईल.
त्यानंतर तिसरा जो संघ म्हणाला तो म्हणजे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाचं कसं बघतो तू?
ऑस्ट्रेलियाचं काय सांगायला गरजच नाही. 6 वेळा वर्ल्ड कप, 2 वेळा champion trophy, एकदा T20 world cup. कारण ज्या पद्धतीने ते ICC इव्हेंटमध्ये खेळतात तसा कुठलाच संघ मी आजपर्यंत खेळताना नाही बघितलेला. दबावाच्या क्षणी त्यांचे चांगले प्लेअर खेळून येतात, कारण आपण वर्ल्ड कप मध्ये बघितलं की ज्या पद्धतीने जखमी मॅक्सवेलनं अफगाणिस्तान बरोबर मॅच जिंकून दिलेली, किंवा फायनल पण असेल, ज्या पद्धतीनं पॅट कमिन्सनं कमेंट्स केलेले की आम्ही प्रेक्षकांना शांत बसू, त्या पद्धतीनेच ते खेळतात. स्टीव्ह स्मिथ वरती जबाबदारी असणार आहे, हंगामी कॅप्टन आहे. पॅट कमिन्स, हेझलवूड, मिचेल स्टार्क्स नसल्यामुळे फास्ट बॉलिंग खूप कमी झालेली आहे. लॅब्युशेनला आणि मेगर्कला जरा मधल्या फळीत बॅटिंग करावी लागणार.
त्याच्यानंतर यावेळेसचं यजमानपद जे चॅम्पियन्स ट्रॉफीचं सांभाळत आहे ते म्हणजे पाकिस्तान. पाकिस्तानला कदाचित फायदा होईल किंवा कदाचित दबाव असेल, परंतु टीम कॉम्बिनेशन करत असताना PCBनं म्हणजे पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं काय म्हणजे गोष्टी नजरेच्या समोर ठेवून क्रिकेटची बांधणी केली जाणवते?
नेहमीच पाकिस्तानची आपण फास्ट बॉलिंग बघत आलोय. रौफ फिट होऊन येतोय, आफ्रिदीवरती दारोमदार असणार आहे. फास्ट बॉलिंग ज्या पद्धतीने जर आपण चांगली खेळून काढली त्यांची, तर त्यांच्यावरती खूप दबाव असेल दोन बॉलरवरती. बॅटिंगमध्ये बाबर्सला रन कराव्या लागतील. रिझवान चांगल्या फॉर्ममध्ये आहे, आगा चांगल्या फॉर्ममध्ये आहे, फखर जमान आहे. त्यामुळं थोडस मला वाटतं की ते एक स्पिनर घेऊन खेळतायत. कुठेतरी टुर्नामेंटच्या एंडला जर स्पिनरचा वापर जर जास्त झाला तर थोडं त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो.
हे चार आपण फेवरेट म्हणतो की ह्या कदाचित सेमीफायनल पर्यंत येऊ शकते, परंतु आतापर्यंतचा चॅम्पियन्स ट्रॉफीचा इतिहास आहे की अचानक डार्क हॉर्स म्हणून एखादी टीम पुढे येते आणि ती शेवटपर्यंत इतर टीमच्या तोंडाला अक्षरशः फेस आणते. आता उरलेत चार संघ, त्यातला पहिला संघ म्हणजे इंग्लंड. कसं बघतोयस इंग्लंडच्या?
इंग्लंडकडे थोडस आपण लास्टची सिरीज जर बघितलं तर स्पिनर्सला खूप आउट होताना दिसलेत आपल्याकडे. त्यामुळे त्यांना थोडंसं स्पिनर्स वरती काम करावं लागेल. जोस बटलर, जो रूट दोन्ही अनुभवी स्पिनर्सला आहेत, परंतु बाकीचे जे फलंदाज आहेत त्यांना स्पिनर्स वरती चांगलं खेळावं लागेल. फास्ट बॉलिंग त्यांच्याकडे चांगली आहे, त्यामुळे फास्ट बॉलिंगचा काही तिथं त्यांना प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटतं.
न्यूझीलंड संघाविषयी?
न्यूझीलंड संघ सध्या पाकिस्तानमध्येच खेळ आहे, त्यामुळे थोडंसं त्यांना वातावरण माहीत असेल तिथलं कसे आहे. ग्लेन फिलिप्स चांगला परफॉर्मन्स केलेला आहे, केन विल्यमसन आहे, मिचेल सँटनर नवीन कॅप्टन आहे. केन विल्यमसनच्या नंतर तो मोठी ICC tournament करतोय. ट्रेंट बोल्ट आणि टीम साउथी टीम मध्ये नाही, त्यामुळे त्यांचाही फास्ट बॉलिंगचा कुठेतरी डिसअपॉइंटिंग होतील. मार्क हेनरीवरती खूप मोठी जबाबदारी असणार आहे, लॉकी फर्ग्युसन वरती मोठी जबाबदारी असणार आहे, मार्क चिपमन वरती स्पिन बॉलर म्हणून मी बघतो थोडंसं, आणि मधल्या फळीत स्पिनर्सला थोड्या रन्स कराव्या लागणार त्यांना.
मधल्या फळीमध्ये, परंतु आता सध्या ते पाकिस्तानमध्ये काही दिवस खेळलेले आहे, त्याच्यामुळे एक क्रिकेटच्या विकेटचा जो अंदाज आहे तो त्यांना बऱ्यापैकी आलेला आहे. वातावरण सुद्धा त्यांना माहित आहे आणि कदाचित याचा फायदा थोडाफार एक सायकोलॉजिकल त्यांना आहे की आपण या वातावरणात खेळलोय, आपण या वातावरणाशी सूट झालोय आणि कदाचित तो एक पॉझिटिव्हिटी घेऊन ते कदाचित पुढे जातील. त्याच्यानंतर दोन आपल्या आशिया उपखंडातले दोन महत्वाचे संघ, त्यातला पहिला म्हणजे अफगाणिस्तान.
अफगाणिस्तान निश्चित ICC मध्ये आपण बघितलेलं आहे की मोठे धक्के त्यांनी मोठ्या टीम्सना दिलेले आहेत. त्यामुळे लक्ष त्यांच्याकडे असेल, कारण मागच्या काही वेळ दिवसात आपण बघितलं तर ते मोठं क्रिकेट कुठले खेळलेले नाहीयेत. त्यामुळे त्यांना चांगला परफॉर्म करावं लागेल, चांगलं प्रॅक्टिस करून यावं लागेल. कारण जर तुम्हाला ICC मध्ये नाव टीमचं करायचं असलं तर तुम्हाला सातत्यानं चांगल्या टीम्सना हरवावं लागेल, कारण 8च टीम्स आहेत, त्यामुळे परफॉर्म चांगला करावा लागेल. रशीद खानवरती मोठी जबाबदारी असणार आहे स्पिन बॉलिंगची. बॅटिंगमध्ये थोडंसं लक्ष द्यावं लागेल, कारण मोठ्या रन जर चेस करायचे असतील तर जारदानला, गुरबानला रन्स ह्या कराव्याच लागतील.
आणि त्याच्यानंतर एक शेवटचा संघ जो राहिला तो म्हणजे बांगलादेश. आता बांगलादेशची यादवी आपण सगळ्यांनी पाहिली, त्याच्यानंतरच्या त्या सगळ्या वातावरणातून आता बांगलादेश सावरत थोडंसं पुढे येतोय आणि चॅम्पियन्स ट्रॉफीला आता सामोरे जातोय. त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये सुद्धा अनेक रसिक आहेत की जे क्रिकेटवरती भरभरून प्रेम करतात. कसं बघतोयस या बांगलादेशच्या टीम कॉम्बिनेशनकडे?
बांगलादेशला पण आपण डार्क हॉर्स म्हणू, कारण बरेच टीम्सना त्यांनी पण ICC इव्हेंट्समध्ये धक्के दिलेले आहेत. मेहंदी मिराज हसनवरती मोठी जबाबदारी असणार आहे ॲज अ ऑलराऊंडर. लिटन दासवरती जबाबदारी असणार आहे. शांतो ॲज अ कॅप्टन ICC इव्हेंटमध्ये पहिल्यांदाच येतोय, त्याच्यावरती मोठी जबाबदारी असणार आहे. आणि ते डायरेक्ट T20 cricket खेळून येत आहेत, त्यामुळे थोडंसं त्यांना कुठेतरी ऍडजस्ट व्हायला मला वेळ लागेल असं वाटतंय टुर्नामेंटमध्ये.
बरोबर. ह्या 8 संघाचा एक धावता आढावा आपण घेतलाय. प्रत्येक मॅचच्या अगोदर प्रत्येक त्या मॅचचा आपण अनालिसिस करत राहणारच आहोत, परंतु ओव्हरऑल आता या स्पर्धेला प्रारंभ व्हायच्या अगोदर सर्वसाधारण काय कॉम्बिनेशन आहे, कुठली टीम कशा पद्धतीने आपले प्लेयर्स घेऊन उतरा येत आहेत याचा आपण विचार करतोय. एक महत्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे की ज्यावेळेस ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, इंग्लंड या उपखंडामध्ये ज्यावेळेस मॅचेस असतात त्यावेळेस त्या ठिकाणची स्ट्रॅटेजी ही वेगळी ठरते आणि आशियाच्या उपखंडामध्ये ज्यावेळेस मॅचेस होतात त्यावेळेस आपल्याला सगळ्या स्ट्रॅटेजी बदलाव्या लागतात. आणि त्यातली एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे नाणेफेक. नाणेफेक या उपखंडामध्ये आणि विशेषतः चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये किती महत्वाचे राहणार आणि जी टीम नाणेफेक जिंकेल त्यानं काय करायला हवं?
नाणेफेक अत्यंत महत्वाची असणार आहे, कारण जी टीम नाणेफेक जिंकेल ती पहिल्यांदा बॉलिंगच करेल, कारण थोडीशी फास्ट बॉलिंगला मुवमेंट बघायला मिळेल सगळ्या ग्राउंडवरती ॲज अ पाकिस्तानमध्ये,
सगळ्याच ग्राउंडवरती पाकिस्तानमध्ये. ओके.
त्यामुळे थोडंसं ऍडव्हान्टेज घ्यायला सगळ्या टीम बघतील की पहिल्या एक 10 ओव्हरमध्ये 3-4 विकेट जर मिळाले, 3 जरी विकेट मिळाले तरी एक ऍडव्हान्टेज त्यांना मिळेल.
नंतर तुम्हाला विकेट्स पूर्ण पाठा बघायला मिळतील. त्यामुळं सेकंड इनिंगला चेस करायला सोपं जाईल आणि जर त्यामध्ये ड्यू फॅक्टर जर झाला तर आणखीन सोपं होईल चेस करायला.
प्रत्येक champions trophy हे वेगवेगळ्या कारणाने नेहमीच ओळखली जाते. कधी ती फलंदाजासाठी, कधी ती गोलंदाजांसाठी. यावेळेस 2025ची champions trophy कोणावरती डिपेंड असेल? फलंदाज यावेळेस चमकतील की गोलंदाज?
गोलंदाजीकडनं मी जाईन, कारण थोडंसं पाकिस्तानमध्ये मॅच होत आहे, त्यामुळे फास्ट बॉलिंग जरा बघायला मजा येईल. कारण बरेच दिवस आपण फास्ट बॉलिंग बघितलेली नाहीये, त्यामुळे थोडंसं मी बॉलर कडून जाईन.
तरी पण ओव्हरऑल आपण 8 टीमचा जर विचार केला आणि सगळ्यांचं जर कॉम्बिनेशन केलं, एक एक रँकिंग जर आपण करत ठेवलो, तर जास्त विकेट्स घेणाऱ्या याच्यात तू कुणाला बघशील? म्हणजे आता बुमराह तर त्या ह्याच्यातून बाहेर पडलाय, लॉकी फर्ग्युसन असेल कदाचित, कदाचित ऑस्ट्रेलियाचा एखादा असेल किंवा टीम सौदी असेल. कसं बघतोय तुझ्या नजरेतून, कसं तू बघतोयस?
मी शमीकडून जाईन, एक्सपिरियन्स बॉलर आहे, कारण वर्ल्ड कप मध्ये आपण बघितले शमी कमी मॅचेस मध्ये जास्त विकेट्स घेतलेले, शमीने पण हॅट्रिक पण घेतलेली, त्यामुळे मी ऍज अ इंडियन म्हणून एक शमीकडून जाईन. पाकिस्तानकडे खूप चांगले बॉलर आहेत आणि घरच्या मैदानावर खेळतात, त्यामुळे ते पण थोडं चांगलं करू शकतील.
शाहीन आफ्रिदी,
शाहीन शाह आफ्रिदी असेल, हसीब रौफ असेल, त्यामुळे त्यांना एक थोडंसं ऍडव्हान्टेज असेल.
रॉफ
न्यूझीलंडचे फास्ट बॉलर चांगले आहेत, इंग्लंडचे फास्ट बॉलर चांगले आहेत, त्यामुळे नक्कीच फास्ट बॉलर्सना थोडी मदत होईल असं मला वाटतं.
आणि स्पिनरच्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा रशीद खान.
रशीद खान नक्कीच, रशीद खान सगळ्यांचाच फेवरेट बॉलर आहे असं म्हणेन. आणि इंडियन स्पिनर पण चांगले आहेत, जडेजा पण शायद शेवटचा champion trophy खेळेल, त्यामुळे जडेजा असेल, अक्षर पटेल असेल, कुलदीप किंवा वरुण चक्रवर्तीला जरी चान्स मिळाला तरी वरुण चक्रवर्ती सुद्धा चांगलं करून दाखवेल.
याच्यामध्ये दादा जर फास्ट बॉलर्स आणि फलंदाजांचा एक सामना जर बघायला चालू राहील, आता वेगवेगळ्या भारताच्या सुद्धा एक ना मॅचेस पाकिस्तान बरोबर आहेत, त्याच्यानंतर बांगलादेश बरोबर आहे, परंतु ह्या ह्याच्यात कुठली असे दोघ जण आहेत म्हणजे विराट आणि शाहीन आफ्रिदी या दोघांचे एक तो जर रायवल म्हणतात ना तो बघायला आवडेल, असे कुणाकुणाची बघायला यावेळेस म्हणजे?
विराट आणि असद रौफची मला आवडेल, कारण ज्या पद्धतीनं विराटनं T20 world cup मध्ये त्याला सिक्सर मारलेले आहेत, तो एक चांगला असणार, कारण बरेच ह्याच्यानंतर तो कमबॅक करतोय, त्यामुळं तो एक सामना मला आवडेल.
बरोबर.
स्टीव्ह स्मिथ विरुद्ध लॉकी फर्ग्युसन मला एक आवडेल, कारण तो पण एक चांगला सामना होईल. मार्क वूड विरुद्ध साऊथ आफ्रिकेचे बॅटर्स पण मला बघायला आवडतील, कारण फास्ट बॉलर आपण म्हणण्यापेक्षा आपले भारतीय उपखंडातले प्लेअर म्हणण्यापेक्षा बाहेरचे प्लेअर फास्ट बॉलर चांगले खेळतात, त्यामुळे तो एक सामना बघायला मला आवडेल बाहेरच्या.
इव्हन रशीद खान आणि ऑस्ट्रेलियाचा आपला मॅक्सवेलचा सुद्धा,
मॅक्सवेलचा सुद्धा आवडेल, कारण तो बदला त्यांना पूर्ण करायचा आहे वर्ल्ड कप मधला.
त्याच्यामुळे ती या सगळ्या गोष्टींकडे म्हणजे जरी फक्त आपण क्रिकेट रसिक आहोत, फक्त आपण एकाच संघापुरतं मर्यादित नाही, प्रत्येक संघातल्या काही ना काही गोष्टी घेऊन त्यांची जी रायव्हलरी आहे ती सगळी बघायला आपल्याला आवडत असते. या सगळ्या स्पर्धेला सामोरं जात असताना स्वतःचा फिटनेस विशेषतः या उष्णकटिबंध प्रदेशामध्ये या मॅचेस होत आहेत, कशा पद्धतीनं स्वतःला सांभाळावं लागतंय?
नक्कीच, कारण सांभाळायला लागणारे छोटी टुर्नामेंट आहे, कमी दिवसात जास्त मॅचेस खेळायचे आहेत, त्यामुळे फिटनेसकडे प्रत्येक खेळाडूनं लक्ष दिलेलेच असेल. प्रत्येकाचं रुटीन एक वेगवेगळं असतं, त्यामुळे निश्चित ते त्या पद्धतीनंच जाऊन टुर्नामेंटला सामोरं जातील.
महत्वाचा ड्यू फॅक्टर ह्याच्यामध्ये किती राहतो? म्हणजे ड्यू जर पडलेत किंवा दव जर पडलेत खेळपट्टीवरती किंवा मैदानावरती, त्याचा काय परिणाम राहतो? म्हणजे हातातून बॉल ग्रीप तेवढी भेटत नाही किंवा काय असतं नेमकं?
ग्रीप मिळत नाही. ज्या वेळेला कुकोबुरा बॉल यूज होतो, ड्यू फॅक्टरमुळे ओला होतो बॉल, त्यावेळेला फास्ट बॉलरला किंवा स्पिनरला ग्रीप मिळत नाही. त्यामुळे ते फास्ट बॉलर असतील किंवा स्पिनर असतील ते चांगल्या पद्धतीने बॉलिंग नाही करू शकत. त्यामुळं बॅटरला चांगला फायदा होतो, त्यामुळे बॅटवरती पण बॉल चांगला येतो आणि रन्स पण फास्ट होऊन जातात.
मागच्या चॅम्पियन्स ट्रॉफीचा इतिहास काय सांगतोय?
मागच्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आपण बघितलं की इंग्लंडमध्ये झालेले मॅचेस, त्यामुळे थोडंसं आपल्याला स्विंग बघायला मिळालेला. इथं पण थोडंसं पहिल्या काही षटकात आपल्याला फास्ट बॉलर चांगले टाकताना बघायला भेटतील.
यावेळची सगळ्यांची स्ट्रॅटेजी तेच राहील, कारण आता सगळेजण हे जेवढे प्लेयर्स आहेत हे T20 world cup खेळणाऱ्या पैकी बऱ्यापैकी आहेत. अनेक जण वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून वेगवेगळ्या देशांमध्ये जाणं येणं त्यांचं राहतं आणि त्या पार्श्वभूमीवरती आता ही टीम थेट मिनी वर्ल्ड कपला सामोरे जाते. मग T20चा फॉर्मॅट आणि या 50 ओव्हरच्या फॉर्मॅट जे आपण गिअर शिफ्टिंग करणं म्हणतोय, तो गिअर शिफ्टिंग करणं किती महत्वाचं राहतं?
50 ओव्हरचा फॉर्मॅट लॉंग फॉर्मॅट आहे. तुम्ही T20 सारखं पहिल्या बॉल पासून तिथं गेअर शिफ्ट म्हणू शकत, गेअर शिफ्ट करू शकत नाही. त्यामुळे थोडंसं तुम्हाला पेशन्स पण तिथं दाखवायला लागतील, कारण जर पहिल्या 10 षटकात 2-3 गडी जर तुमचे बाद झाले तर तुम्हाला थोडंसं पेशन्स तिथे दाखवावं लागेल. शेवटच्या 10 षटकात जर तुमच्याकडे विकेट जर असतील तर तुम्ही 10 षटकात 100-120 धावा पण करू शकाल.
आणि मग ज्यावेळेस एक नाही स्पिनर किंवा एक नाही फास्ट बॉलर असेल, त्यांची स्ट्रॅटेजी आपल्याला ठरवावी लागेल की एखाद्याला जर मार पडत असेल, 5 बॉलर्स घेऊन उतरायचे की एक ऑलराऊंडर म्हणून आपल्याला एक नाही संघामध्ये सगळ्याच टीमला विचार तो करावा लागेल, कारण एखाद्याला जर मार पडायला लागला तर दुसरा कोण तर रिप्लेस असावा लागेल. आता सध्याच्या दृष्टिकोनातून अशी ऑलराऊंडर ज्या टीम मध्ये जास्त आहे अशी कोणती टीम तुला दिसते समोर?
कारण भारतच मी म्हणेन, कारण भारताकडेच 5 ऑलराऊंडर आहेत, त्यामुळं भारताकडे जरासं चांगली ऑलराऊंडरची फळी आहे असं मी म्हणेन. ऑस्ट्रेलियाकडे होती, पण ऑस्ट्रेलियाचे 2-3 प्लेअर इंजर्ड झाल्यामुळे थोडीशी त्यांची बाजू कुठे तर कमकुवत झाली असं मी म्हणेन.
तर एकंदरीतच या चॅम्पियन्स ट्रॉफीचा थरार आता लवकरच चालू होतोय आणि पहिली मॅच असणार आहे ती म्हणजे पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड. आता दोन्ही संघाची बलस्थान काय आहेत, न्यूझीलंडचं बलस्थान काय आहे, त्यांचे कच्चे दुवे काय आहेत, हे सगळं आपण मॅचच्या पूर्वी जाणून घेणार आहोत. आणि आपल्या सोबत असणार आहे आपला स्वप्नील कदम आणि स्वप्नील सोबत त्याही मॅचकडे आपलं लक्ष लागून राहणार आहे. पण तुर्तास आपण असं म्हणतोय की या champions trophy मध्ये किंवा मिनी वर्ल्ड कपमध्ये ज्या 4 टीम सेमीफायनलमध्ये खेळतील त्यामध्ये भारत, पाकिस्तान, त्याच पद्धतीनं दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया हे 4 संघ असतील. यावेळेस म्हणजे ज्या पद्धतीनं स्वप्नील क्रिकेटचा अभ्यास करतोय, ज्या पद्धतीनं तो प्रत्यक्षात मैदानावरती असतोय, तो प्रत्येक गोष्टीचं अनालिसिस करतोय, त्या पद्धतीनं त्यांना सांगितलं की कदाचित यावेळेस गोलंदाजांचा दबदबा जास्त पाहायला मिळेल. पण त्याच पद्धतीनं तो हेही सांगायला विसरलेला नाही की प्रत्येक संघामध्ये अनेक फलंदाज आहेत. फलंदाज आणि गोलंदाजांची ते जे काही भिडंत आहे किंवा ते जे भिडणं आहे ते सुद्धा पाहायला आवडणार आहे. पण हे सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत, कारण असं म्हणतात ना, जो जीता वही सिकंदर. शेवटी त्या दिवशी जो खेळ चांगला करणार तोच शेवटी यामध्ये जिंकणार आहे. आणि कदाचित भारताकडून विराट कोहली, मोहम्मद शमी, रवींद्र जडेजा, विराट कोहली यांच्यासाठी ही शेवटची champions trophy असू शकते. आणि म्हणून जाता जाता एक ऐतिहासिक आणि संस्मरणीय champions trophy करण्याचा त्यांचा मनोदय असणार. या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींकडे आपलं लक्ष ठेवणार आहोत, पण तुर्तास आपण इथंच थांबतोय. हा, पण लवकरच आपण येतोय ते म्हणजे पाकिस्तान आणि न्यूझीलंडच्या मॅचच्या अगोदरची अनालिसिस समजून घेण्यासाठी. तोपर्यंत पाहत राहा TV NXT मराठीचा हा विशेष कार्यक्रम.